ओम ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वादिसाक्ष्यभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. जयांच्या केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. दृढ माझे मन येथे राखावे बांधून, तुका म्हणे वाचे, तुका म्हणे वाचेन आता नको फुटू देऊ फाटे. श्रीपादनाथं गुरुराजवरं मुमुक्ष नाम ज्ञानदानैकदक्षं घोटीक्षेत्र निवासं वेदविंदावरिष्ठं सद्गुरुनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद रामदास बाबां की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आपण संत तुकाराम महाराजांचे जे अंतराळीचे 12 अभंग आहे त्याच्यावर आपण निरूपण करत होतो. आज आपल्या ह्या भागातला शेवटचा अभंग 12वा अभंग, या अभंगावर आपण थोडंसं निरूपण करणार आहेत. तर त्या 12ही अभंगाचं आपण सुरुवातीला पठण करू. तर तुकाराम महाराजांचा जो अंतराळीचे जे अभंग आहे, स्वर्गावरून तुकाराम महाराज वैकुंठात गेल्यानंतर याला स्वर्गीचे अभंग म्हणतात, अंतराळीचे अभंग म्हणतात आणि नित्यपाठाचे 12 अभंग असं नाव याचा उल्लेख आलेला आहे बऱ्याच ठिकाणी. तर त्याच्यामधले हे जे 12 अभंग आहेत हे तुकाराम महाराजांनी संपूर्ण जीवमात्राच्या कल्याणाकरता स्वर्गीहून पाठवलेले आहेत आणि त्याचं महत्त्व महात्म्य खूप अभूतपूर्व आहे असं, आणि खूपच याला परमार्थामध्ये महत्त्वाचं स्थान आहे असे अंतरळीचे नित्यपाठाचे 12 अभंग. तर त्याच्यातील पहिला अभंग असा आहे. आपण ह्या सर्व अभंगावर निरूपण करत आलो. आता शेवटचा अभंग आहे 12वा अभंग. तर तो 12वा अभंग बघण्यापूर्वी आपण सर्व अभंग वाचतो. पहिला अभंग, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. पापपुण्य करून जन्म येतो प्राणी, नरदेह येऊन हानी केली. रजतम सत्व या आहे ज्याच्या अंगी, याच गुणी जगी वाया गेला. तम म्हणजे काय? नरकाची केवळ. रज तो मायाजाळ. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावे परमार्थ अहर्निशी. हा पहिला अभंग. दुसरा अभंग, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी नर जे जातील, त्यातून काढील तोच ज्ञानी. तोच ज्ञानी खरा तारी तुझी अशी, वेळोवेळा त्याशी शरण जावे. आपण तरले नव्हे तर नवल, कुळ उद्धरिले सर्वांची तो. शरण गेली ते काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धारिले. तिसरा अभंग, उद्धारिले कुळ आपण तरला, तोच एक झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात झाले द्वैताचे निमाले, ऐशिया साधिले साधन बरवे. बरवे हे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाना तिळभरी, तिळभरी नाही चित्ताशी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. अभंग चौथा, जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याच्या जवळी. त्याच्याजवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठा प्रमाण, अनुभवे खून जाणती हे. जाणती हे खून सो आत्मा अनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. अभंग पाचवा, ज्याची त्याला पदवी इतरांना साजे, संतांना उमजे आत्मसुख. आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञानदृष्टी, यावन चावटी नका करू. न करू नका काही संत संगधरा, पूर्वीचा जो दोहरा उगवेल उगवेल प्रारब्ध, संत संगे करून प्रत्यक्ष पुराणी वर्णियले. वर्णियले एक गुण नाम घोष, जातील दोष तुका म्हणे. अभंग सहावा, दोष रे जातील अनंत जन्मीची, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा सारंगधर भावबळे, धरुणी केशवा अनाभावबळे, पापिया न कळे काही केला. न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळून शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तूशी ओळखावे तुका म्हणे. अभंग सातवा, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराना जाऊ झनी, झनी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मना मनात आपुलिया. आपुलिया जीवे शिवाशी पाहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. अभंग आठवा, भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा. शांती करा तुम्ही ममता नसावी, आंतरी बसावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय उणे, प्रथम साधन हेच असे. असे हे साधन ज्याच्या चित्ती वसे, माया जाळ नासे तुका म्हणे. अभंग नववा, माया जाळ नासे या नामे करून, प्रीती चक्रपाणी असू द्यावी. असू द्यावे प्रीती साधूच्या पायाशी, कदा कीर्तनाशी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निज ध्यास साक्षात्कार. साक्षात्कार झाले सहज समाधी, आणि तुका म्हणे उपाधी गेली त्याची. अभंग दहावा, गेली त्याची जाण तोच ब्रह्मात्मा.
गेली उपाधी गेली त्याची जाना तोच ब्रह्म झाला. अंतरी निवाला पूर्णपणे पूर्णपणे झाला राहतो कैसा रीती त्याची रीती त्याची आता स्थिती सांगतो मी. सांगतो मी तुम्हा ऐका मनोगत राहतो मूर्खावत जगा माझी. जगात पिश्याचे अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाना निमग्न तो निमग्न तो सदा जैसा मकरंदन अंतर्बाह्य भेद वेगळले वेगळले भेद किती त्या असती हृदयाची गती न कळे कोणा न कळे कोणाला त्याची हेची वर्म योगी जाणे सर्व खून त्याची खून त्याची जाना तैसे जे असती तुका म्हणे भ्रांती दुजियाला दुजियाला भ्रांती भाविकाला शांती. अभंग 11वा. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती साधूची वृत्ती लीन झाली लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले. जळात आटले लवण जैसे लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी येत नाही खरे त्यातून या. त्यासारखे तुम्ही जाना साधू वृत्ती पुन्हा न मिळती मायाजाळी मायाजाळ त्याला पुन्हा रे बाधेना सत्य सत्य जाना तुका म्हणे. अभंग 12वा. सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा अनुभव पहा पदोपदी पदोपदी पहा श्रीमुख चांगले प्रत्यक्ष पावले विठोबाची विठोबाची भेट घडेल बा चित्ता तुम्हाला गा आता सांगितले सांगितले खरे विश्वाची हिता. अभंग वाचती जे का नर ते नर पठणी जीवनमुक्त झाले पुन्हा नाही आले संसाराशी संसार उडाला संदेह फिटला पूर्ण तोची झाला तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी या 12वा अभंगात सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा अनुभव पहा पदोपदी. मग याचा अनुभव कसा पदोपदी घ्यायचा हे अभंग 12व्यामध्ये सांगितलेले आहेत. आणि या अभंगाचा जो आजचा जो शेवटचा भाग आहे हा याने कळस मंदिराचं काम पूर्ण झाल्यानंतर जसा कळस असतो तसा 12वा अभंग म्हणजे हा 12 अभंगाचा कळस आहे. तर सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा अनुभव पहा पदोपदी. या सर्व अभंगाचा आपण बारकाईने अभ्यास केला, बारकाईने मनन केलं, श्रवण केलं, त्याचा निध्यास केलं तर यामधून आपल्याला सतत असा सत्याचा असा अनुभव येईल आणि पदोपदी येईल. प्रत्येक पावलागणित रामकृष्ण रामकृष्ण असा आपण प्रत्येक पावलागणित जर चाललं, जसं तो यज्ञ होतो तसं त्या यज्ञामधून माणसाला अनुभव येतो, शांतीचा अनुभव येतो, सुखाचा अनुभव येतो, निश्चिंता मिळते आणि एक विश्वास माणसाचा वाढला जातो का जेणेकरून ह्या जगामध्ये ती एक शक्ती आहे आणि ती शक्ती आपल्यातही तिचा वास वास होतो, वास आहे असा त्याचा पदोपदी माणसाला अनुभव येतो. आणि या विठोबाची भेटी घडेल बा चित्ता तुम्हाला गे आता सांगितले. तुम्ही अशा अभंगावर प्रेम केलं, अशा अभंग तुम्ही मन लावून ऐकले आणि याचं श्रवण केलं तर तुम्हाला विठोबाची संगत भेटेल, विठोबाचं दर्शन घटेल, आपल्या आतमध्ये जो विठ्ठल आहे त्याची आत्मानुभूती येईल. देह पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदवतो केवळ पांडुरंग. अशा प्रकारे जो विठ्ठल आपल्यामध्ये सतत वास करतो त्या विठ्ठलाचा आपल्याला सहवास लाभल, त्याची भेट घडल. आणि सांगितले खरे विश्वाच्या हिता अभंग वाचिता जे का नर, म्हणजे सर्व विश्वासाठी सांगितलं, सगळं विश्वाचं हित लक्षात घेऊन हे तुकाराम महाराजांनी हा 12 अभंग लिहिलेत. म्हणजे किती तुकाराम महाराजांचं या जगावर प्रेम होतं, किती ह्या ब्रह्मांडावर त्यांचं प्रेम होतं. ब्रह्मांडातल्या जीवजंतू जे नरदेहाला आलेल्या प्रत्येक प्रत्येक माणसासाठी एवढं त्यांच्याकडं ओतप्रोत प्रेम भरलेलं होतं आणि त्या प्रेमापोटी त्यांनी एवढे अभंग लिहिले. आणि हे अभंग आपण जर मन लावून ऐकले, वाचले, त्याचा अर्थ बघितला, सांगितला तर त्याच्यामुळं आपल्याला प्रेम निर्माण होईल. आणि ह्या मोहमाया जे आहे, असत्य जे आहे, तर त्याच्यापासून आपण लांब जाऊन आपण सत्याची ओळख करून घेऊ. त्या सत्यामध्ये आपण सतत नांदू, त्याच्या सत्याशी आपण संसार करू, असत्य मिथ्या टाकून देऊ. अशा प्रकारे सत्य सत्य जाणं हा जे सत्य आहे, सत्य तो विठ्ठला, सत्य तो विठ्ठला, म्हणजे हा विठ्ठला हा एकमेव असा एक सत्य आहे का विठ्ठल नावाची जी शक्ती आहे ती संपूर्ण जगात ब्रह्मांडात ओतप्रोत भरलेली आहे. तशीच ती तिचा अंशानं तुझ्यामध्ये आहे, तुझ्या शरीरातही तिचा वास करतो. अशा या शक्तीचा आपल्याला अनुभव येईल जर आपण या ग्रंथ आणि या पंथावर जर आपण विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली तर एक ना एक दिवस आपल्याला ह्या ग्रंथावरला विश्वासच, या पंथावरला विश्वासच आपल्याला ईश्वराच्या चरणापर्यंत घेऊन जाईल. असं हे साधू संतांचं जे तत्त्वज्ञान आहेत त्याला प्रथम माणसाला श्रद्धा ठेवायला लागते. श्रद्धाही पण ती डोळस असली पाहिजे, आंधळी नसली पाहिजेत. श्रद्धावन लभते ज्ञानम, म्हणजे श्रद्धा ही ज्ञानाचा उगम करते आणि ज्ञानाना आपल्याला भक्ती जोडली जाते. <clears throat> ज्ञानाचे जे लक्षण आहेत ते ते भक्तीकडे घेऊन जातात. माणसाचे जे चार स्तंभ आहेत का ते पहिलं तुमचं ज्ञान आहे, त्याच्यानंतर कर्म आहे, योग आहे आणि भक्ती आहेत. अशा चार पुरुषार्थ आहेत. या चार पुरुषार्थाचा जे स्तंभ आहे ते हे भगवद्गीता आहे. आणि ह्या भगवद्गीतामधून, ह्या अभंगगाथामधून हे संपूर्ण जे तत्त्वज्ञान आहे ह्या चार स्तंभाकडून माणसाला पुरुषार्थाकडे नेतात. तर ते त्याच्यामधला जो पहिला जो स्तंभ आहे तो ज्ञानमार्ग आहे. ज्ञानमार्ग म्हणजेच नाममार्ग आहे. तर अशा नामामधून भक्ती निर्माण होते आणि ते नाम सद्गुरूकडून घ्यावं लागतं, सद्गुरूकडून शरण जावं लागतं, संतांना शरण जावं लागतं. संता वाचून नाम नाही आता साधने साधे ते कोटी गुणे. कितीही आपण साधना साधली तर ते संतांना शरण गेल्याशिवाय, सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तो नाम मिळणार नाही. नाम मिळाला नाही तर ज्ञान होणार नाही, ज्ञान झाला नाही तर योग कळणार नाही, कर्म कळणार नाही, भक्ती कळणार नाहीत. असे ते या परमार्थाचे जे चार स्तंभ आहेत ते संपूर्ण एकामेकावर ते आधारित आहेत आणि त्याचा जो पाया आहे ते ते ज्ञान आहे, नाम आहेत. आणि तो पाया आपला जर भरभक्कम असला तर आपली ही जी इमारत आहे त्याच्यावर जो बसणारा जो कळश आहे, जो विश्वासाचा कळश आहे, जो शांतीचा कळश आहे, जो सौजन्याचा कळश आहे, जो क्षमतेचा आहे, शांततेचा आहे, तर तो कळस आपला बसणार नाहीत, मेळ बसणार नाहीत. नामारूपा नाही मेळ आणि अवघा वाचेचा गोंधळ. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी ह्या अभंगामधून खूप असं जगाच्या कल्याणाकरता संतांची विभूती आणि देह कष्टविती परोपकारे अशा प्रकारे विश्वाच्या हिताकरता हे खरे विश्वाच्या हिता अभंग वाचती जे का नर ते नर पठणी जीवनमुक्त झाले. जे सतत हे अभंग वाचतील, जे सतत या अभंगाचं मनन करतील असे नर हे ना हे जीवनमुक्त होतील. पुन्हा नाही आले संसाराशी, ते संसाराला येणार नाहीत. कारण हे संसाराचं चक्र हे जन्म मरणाचं आहेत. उपजयते नाशे नासली पुनरपी दिशे आहे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणजे उपजतं नाचतं, उपजतं नाचतं, त्या भूचक्रासारखं ते सारखं येतं आणि जातं, त्याला काहीच असा अर्थ नाहीत. मग जे अर्थपूर्ण जीवन आहे हे संतांच्या मार्गाने आहेत आणि ते संतांच्या मार्गानं जर गेलं तर आपल्याला संसारचक्र आहेत, हे संसारचक्र भेदता येतं, संसारचक्र तोडता येतं. आणि ते तोडण्याची जी युक्ती आहेत, त्या प्रयुक्ती आहेत, त्या संत आणि सद्गुरूच्या मार्गाने आहेत. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा संतांनी जे लिहिलेले जे ग्रंथ आहेत त्यांच्यावर आपण 100% श्रद्धा ठेवली पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. हे अक्षर सत्य आहेत, हे तंतोतंत सत्य आहेत आणि ह्या अक्षरातून आपल्याला ऊर्जा मिळणार आहेत. हे अक्षर आपल्याला ईश्वराच्या चरणापर्यंत नेणार, हे अक्षर आपल्याला ईश्वरा सत्यापर्यंत नेणार आहेत. असं जर आपल्या मनामध्ये एकदा संपूर्ण जर ठसलं तर आपल्याला ह्या अक्षरावर प्रेम होतं, आपल्यावर ग्रंथावर प्रेम होतं आणि ग्रंथावरल्या प्रेमामुळं आपण संतांकडे जातो, सद्गुरूची कृपा होते. संतांची कृपा झाल्यानंतर आपल्याला ईश्वर काय आहे ते कळतं, ईश्वराचा अनुभव येतो, ईश्वराचा प्रेम कळतं आणि या जीवनाचं रहस्य कळतं. ह्या जीवनाला आल्यानंतर आपण कृत्यकृत्य होतो. अशा प्रकारे संतांचा जो उपदेश आहे तो असा सरळ अर्थ, वाच्यार्थ, लक्षणार्थ या तिन्ही अर्थानं जर घेतला तर आपण ह्या जन्मामध्ये मुक्त होतो. ह्या जन्मामध्ये आपण जीवनमुक्त होतो किंवा ह्या जन्मामध्ये आपल्याला सुखाचा स्रोत सापडतो आणि आपण भूतकाळ भविष्यकाळाची कोणतीही चिंता न करता आपण सतत वर्तमानामध्ये जगतो. अशा प्रकारे संतांचा जो उपदेश आहे तो खूप खोलवर आहेत. म्हणजे युनिव्हर्सल पॉवर आहे ती खरोखर ती ब्रह्मांडाची शक्ती ही प्रत्येकासाठी उपयोगी आहे. परंतु आपण त्याच्याकडं जे मागणारे जे अफर्मेशन आहे, जे सकारात्मक ऊर्जा आहे, जे सकारात्मक विचार आहेत, ते आपण त्याच्याकडं मागत नाहीत, त्या दिशेनं आपण जात नाहीत. आपण शक्यतो नाशवंत पदार्थ ह्या संसारात आल्यानंतर नाशवंताच्या मागं लागतो, परंतु संतांचा उपदेश हा नाशवंत पदार्थ मागण्यात काही अर्थ नाहीत. त्या नाशवंतापासून सुख कधी मिळणार नाहीत. जे शाश्वत आहे अशा शाश्वताच्या अविनाश करी आपले आयुष्य आणि करी मना आयुष्य, अविनाश करी आपले आयुष्य, म्हणजे जे अविनाशी जी सत्ता आहे, जे अविनाश जे स्वरूप आहे त्याच्याशी आपण समरस झालो पाहिजेत. आणि लावी मना पिशे गोविंदाचे, म्हणजे अविनाशाला आपल्यासारखं करा आणि मग आपण त्या मनाला गोविंदाचं पिसं लावा, म्हणजे गोविंदाचं वेड लावा. म्हणजे जे शाश्वत आहे, जे सत्य आहे अशा गोष्टीचा आपण वेड लावा. म्हणजे आपण ह्याच जन्मामध्ये आपल्याला त्या ईश्वराची ओळख होईल आणि ईश्वर काय आहे ही खरी अर्थाने आपल्याला समजला जाईल. तरी पुढं तुकाराम महाराज असं म्हणतात, संसार उडाला संदेह फिटला पूर्ण तोची झाला तुका म्हणे. संसार उडाला आणि संदेह फिटला. आता संदेह फिटला म्हणजे काय, तर हा संदेह याच्याकरता एक एकनाथ महाराजांचा एक अभंग आहे. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. गुरुकृपा निर्मळ भागीरथी, शांती क्षमा यमुना सरस्वती, अशी पदी एकत्र जेथे होती, स्वानुभव स्नान हे मुक्ती येती. सद्बुद्धीचे घालते शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण. शमदम विभूती चर्चु निदान, वाचे उच्चारी केशव नारायण. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा. भक्ती बहीण धावून आली या गावा, आता संध्या करू केव्हा. सहज कर्मे झाली ती ब्रह्मार्पण, जन नव्हे हे कैसा, जन नव्हे हे कैशी अवघा जनार्दन. ऐसे ऐकती निवती साधुजन, एका जनार्दनी एका जनार्दनी. अशा प्रकारे ही संध्या संदेह म्हणजे संध्या संदेह जायचा असेल तर हृदयामध्ये आत्माराम प्रगटला पाहिजेत. आणि जो माऊलीने ह्याच सांगितलं, देव देव म्हणून व्यर्थ काय हिंडशीन, निज देवामुळे नेनिशी कोण. देवा नाही गाव, देवा नाही ठाव, देवा नाही नाव कोठे काय. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवान, अखंडित सेवा करा त्याची. म्हणजे असा जो आत्मदेव आहे, जो आपल्या या प्रत्येकाच्या शरीरामध्ये तो आत्माराम रूपाने नांदतो. अशा आत्मारामाची सेवा करण्यासाठी तिची जी युक्ती आहे, तिची प्रयुक्ती आहे, ती संतांना शरण गेल्यानंतर कळन. आणि असं जर आपण संतांना शरण गेलो तर मग आपल्याला संध्या आपली झाली, संदेह पण गेला. पण कधी जर आत्माराम हृदय प्रगाटला तर. गुरुकृपा निर्मळ भागीरथी शांती क्षमा यमुना सरस्वती. म्हणजे गुरुकृपा निर्मळ म्हणजे याच्यासाठी गुरुकृपा झाली पाहिजे. अशी निर्मळ भागीरथीसारखी गुरुकृपा जर झाली तर मग मात्र शांती क्षमा या यमुना सरस्वती या गंगा आहेत तर ते आपल्यामध्येच वास करतात. आणि अशा गंगेचे हे जे तिन्ही पदं आहेत ते एकत्र येतील. गुरुकृपा, शांती, क्षमा हे जे आहेत हे कधी एकत्र येतील? गंगा, यमुना, सरस्वती, तर तेव्हा गुरुकृपा होईल. तेव्हा हे तिन्ही पदं गुरु या तिन्ही जे आहेत ते तिन्ही कधी एकत्र येतील? जेव्हा गुरुची कृपा होईल तेव्हा. मग अशा प्रकारे शांती क्षमा हे ज्या निर्मळ अशा भागीरथीप्रमाणे ह्या खूप निर्मळ आहेत, पण आपल्याला ते निर्मळ असं विमल असं जे तत्त्वज्ञान आहे ते स्वीकारण्यासाठी आपल्याला गुरुला शरण गेलं पाहिजे. जोपर्यंत गुरुला शरण जात नाही तोपर्यंत संतांचे वचने हे कळणार नाहीत. सरळ अर्थानं जरी कळले तरी त्याचे वाच्यार्थ लक्षणार्थ कळणार नाहीत. आणि अशा प्रकारे हा संदेह इथं तुकाराम महाराजांनी शेवटच्या अभंगात म्हणला की संदेह गेला पाहिजे, तर तो संदेह अशा प्रकारे जाईल का आपण जन्माला आल्यापासून अमुक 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 आहेत, आपलं जे नाव आहे ते आपण त्याला सत्य धरून बसलेलं आहे, पण आपल्याला नाव नाही, गाव नाही, काहीच नाही. आपणही ईश्वरासारखा निर्गुण निराकारासारखा असं आपलं अस्तित्व आहे. आणि त्या अस्तित्वाचा बोध होण्यासाठी आपल्याला साधू संतांचे जे विचार आहेत, साधू संतांचे जे ग्रंथ आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे. आता फिटला संदेह, या संदेहाविषयी परत माऊलीचा पण एक अभंग आहेत. आयुष योग्या दुर्लभ देखील बाई म्या पाहता पाहता योग्या दुर्लभ देखील म्या साजनी पाहता पाहता मनान पुरे धनी देखिला देखिला मायमी देवाचा देव फिटला संदेह निमाले तुझे पण बाप रखुमादेवीवर अनंत रूपे अनंत वेशे देखिले मे त्या कैशी आणि बाप रखुमादेवीवर खून बाणले कैशीत. म्हणजे माऊलींना पण असंच ह्या अभंग या संदेहाविषयी असं आपण निरूपण केलेलं आहे या अभंगातून आलेले आहे का जो योग्यांना जो दुर्लभ आहेत असा जो परमात्मा आहे तो मी बघितला. आणि तो कसा बघितला तर तो ह्या सर्व चराचरामध्ये अनंत रूपा अनंत वेशामध्ये तो भरलेला आहे, तसाच तो माझ्यामध्ये आत्माराम रूपानं भरलेला आहे. अशा प्रकारे योग्य दुर्लभ देखील म्या साधनी पाहता पाहता मनानं पुरे, म्हणजे तो मनालाही त्याच्यामध्ये विरून गेला, मन पण त्याच्यात विरलं, मन पण संपून गेलं. अशा प्रकारे तो मनाचा जो धनी आहे असा तो धनी बघितला आणि काय झालं, देखिला देखिला माय देवाचा देव फिटला संदेह निमाले दुजेपण. माझा संपूर्णपणे संदेह गेला आणि माझा जो दुजेपण होतं, भक्त आणि देव हे दोन होते ते ते एकच झालं. दोघांचा संयोग झाला आणि त्या संयोगातून एकच झालं. काय का देव आणि भक्त हा एकच आहेत. फक्त इथं काही दिवसाकरता हा जीव आलेला आहे हे भाडोत्री देह धारण करून, परंतु हा जेव्हा देह सोडून देणार आहे आणि जेव्हा तो त्याच्या मूळ पदाला जाणार आहेत तर ते मूळ पद आहे ते आत्ताच जिवंत असतानाच जर जाणून घेतलं तर मग ह्या भाड्याचं घर आहेत हे आपल्याला कळतं आणि आपला मूळ मालक आपण वेगळा आहे या घरापासून हे असं आपण जाणला जातो. मग असं हे जाणण्याची जी प्रक्रिया आहे ही साधू संतांमार्फत आहेत. त्याच्यासाठी ग्रंथावर श्रद्धा ठेवली पाहिजेत, संतावर श्रद्धा ठेवली पाहिजेत, पंथा पंथानं क्रमण केलं पाहिजेत. असं सज्जनांचं सगळं एकमत आहेत. मग हा फिटला संदेह निमाले तुझ्या पण अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याशी बाप रखुमादेवीवर खून बाणली कैशी. म्हणजे अशा प्रकारे जी खून आहेत ती साधू संतांनी सांगितलेली आहेत आणि ती संता संता करून संतांच्या मार्फत ती आपल्याला कळते. म्हणजे संतांचा जो बाजारात जी देवाणघेवाण होती ती सुखाची देवाणघेवाण होती आणि त्या देवाणघेवाणामध्ये जर आपण गेलो, आपण तिथं एक याचक म्हणून जर गेलो तर ती सुखाची देवाणघेवाण आपल्यालाही बी कळेल, आपल्यालाही मिळेल. अशा प्रकारे ह्या 12 अभंगाचा जो आज आपण निरूपण शेवट करत आहोत तर त्या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी संसार उडाला संदेह फिटला पूर्ण तोची झाला तुका म्हणे. म्हणजे अशा प्रकारच्या जसं आपल्या संसाराविषयी असलेला, जन्ममरणाच्या फेऱ्याविषयी असलेला, शरीराविषयी असलेला जो संदेह तो जर फिटला तर आपला पूर्ण झाला. मग मनुष्य ह्या जन्मामध्ये येऊन तो पूर्णत्वाकडे जातो आणि त्याला ईश्वराचं जे सामर्थ्य आहे, जे युनिव्हर्सल पॉवर आहे ते त्याला कळते आणि तो ह्या सत्य गोष्टीला सतत जाणत असतो. अशा प्रकारे सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा अनुभव पहा पदोपदी पदोपदी पहा श्रीमुख चांगले प्रत्यक्ष पावले विठोबाची, विठोबाच्या भेटी घडेल बापचित्ता. तुम्हाला आता सांगितले सांगितले खरे विश्वाचे हाती अभंग वाचिता जे का नर ते नर पठणी जीवनमुक्त झाले पुन्हा नाही आले संसाराशी, संसार उडाला संदेह पेटला पूर्ण तोची झाला तुका म्हणे. अशा प्रकारे हा 12वा अभंग आहे. आणि 13वा अभंग तुकाराम महाराजांनी लिहिलेला आहे का तो असा आहे, 5 कोटी 1 लक्षाचा शेवट 34 सहस्र स्पष्ट सांगितले सांगितले तुका कथून या गेला 12 अभंगाला सोडू नका सोडू नका तुम्ही सांगितला वर्म भवपाशी कर्म चुकतील चुकतील येता येते विठोबाची अन करा हे पठण जीवे भावे जीवे भावे करता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. आणि 14वा अभंग असा आहे, स्वर्गी लोकाहून आले हे अभंग धाडियले संग तुम्हा लागी नित्य नेमे अशी पडता प्रतापे जळतील पापे जन्मांतरीचे.
जर प्रत्येक दिवशी आपण जर वाचत राहिलो, जर आता आपण याच्यात पठण केलं किंवा याच्याकडं लक्ष दिलं बारकाईनं, तर आपलं नित्यनेमी अशी पठता प्रतापे जळतील पापे जन्मांतरीचे, तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिला निर्वाण घाडी निर्वाण उडी घाली. बुद्धीचा पालट नाशेल कुमती होईल सद्भक्ती येणे पंथे. सद्भक्ती झाली सहज साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे यह परलोक सत्य सत्य भाक माझी तुम्हा परोपकारासाठी सांगितले देवा प्रासादिक मेवा ग्रहण करा. येणे भव्यता जाईल तुमची सख्या विठ्ठलाची आणमज. टाळ आणि कथा कंता धाडिली निशाणी घ्यारे ओळखून सज्जन हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोका ध्येयासहित तुका वैकुंठाशी. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी ह्या 14 अभंगाचं निरूपण केलेले आहेत. 14 अभंग आपल्या हितासाठी पाठवलेले आहेत. आणि ह्या आजच्या भागामध्ये आपण हा 12वा अभंग बघून आपण ह्या 14 अभंग आहे किंवा नित्यपाठाचे जे 12 अभंग आहे त्याचं आपण आज निरूपण करून आज आपण याचा थोडासा याच्यावर विवेचन केलं. तरी आपण या विवेचनाचा विचार करावा, या विवेचन ऐकावं अशी माझी विनंती आहे. आणि हे आज विवेचन संपलं. जय हरी, जय हरी, जय हरी.